प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना पहिले मी स्पर्धेचे नियम सांगतो. तुम्ही चार गटामध्ये आहात. प्रत्येक गटाला एका एका प्रश्नाची संधी दिली जाईल. गटामधून उत्तर कोणाला द्यायचे एक कॅप्टन सांगेल. प्रत्येक गटाला एक कॅप्टन आहे. कॅप्टन सांगेल त्या गटात त्या कोणा उत्तर द्यायचे तर ज्याचे मार्क जास्त राहतील तो गट जिंकेल, त्या गटाला बक्षीस मिळेल. सोपान सर आता आपले मार्क टाकतील. सोपान सर नाव सांग तुझे. आपला पहिला राऊंड आहे रिकामी जागा. पहिला राऊंड काय आहे? प्रत्येक गटाला एक संधी मिळेल. जर त्याला उत्तर नाही आलं तर दुसऱ्याला हात वर करायची संधी असेल कॅप्टनला. ज्या कॅप्टन हात वर केला त्याला एक बोनस मार्क पाच मार्क मिळेल. ठीक आहे. गट क्रमांक एक, तुमच्यासाठी प्रश्न पहिला. समर्थ रामदासांनी बलोप बलोपासनेसाठी ठिकठिकाणी टिंब टिंब मंदिर उभारली. कॅप्टनने सांगायचं. कोण सांगणार? बलोप हनुमानाची बरोबर उत्तर आहे. काय वाजवा. गट नंबर दोन, तुमच्या एक प्रश्न आहे. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खातं टिंब टिंब नदीमध्ये बुडवली. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खाते टिंब टिंब नदीमध्ये बुडवली. इंद्रायणी बरोबर उत्तर आहे. काय? गट क्रमांक तीन, आपल्याकडे प्रश्न आहे. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ टिंब टिंब येथे जिवंत समाधी घेतली. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ टिंब टिंब येथे जिवंत समाधी घेतली. चला, कोण सांगणार आहे? आळंदी हे उत्तर बरोबर आहे. आणि गट क्रमांक चार साठी प्रश्न आहे. संत नामदेव टिंब टिंब निस्सीम भक्त होते. संत नामदेव टिंब टिंब निस्सीम भक्त होते. विठ्ठलाचे उत्तर बरोबर आहे. अशा माझी सध्या आपली पंढरपूरला सुरू आहे. आणि अशा प्रकारे राऊंड पहिला रिकाम्या जागा यामध्ये चारही गट समान मार्कवर आहे. अजून कोणाचाही पगडा खाली वरी नाही. आता आपण राऊंड क्रमांक दोन जोड्या लावा. हा राऊंड उलटा फिरेल. पहिले चार नंबरला, मग तीन नंबरला, मग दोन नंबरला, मग एक नंबरला. तयार आहात तुम्ही? Very good. मी जोड्या लावातला एक भाग सांगेल, पुढचा भाग तुम्ही सांगायचा नाही. गट क्रमांक चार, विजयनगरचा सम्राट. कृष्णदेवराय उत्तर बरोबर आहे. क्रमांक तीन, अहिल्यानगरचा सुलतान. अहिल्यानगरचा सुलतान. गट क्रमांक तीन. निंबाळकर हे उत्तर चुकीचं आहे, तुम्ही चुकले आहात. यांना शून्य मार्क या राऊंडला मिळेल. उत्तर द्यायला तर त्यांनी हात वर करायचा आहे. फक्त एका गटाचा हात वर आहे. कॅप्टन, उत्तर द्यायला लावायचं. ठीक आहे. अहिल्यानगरचा सुलतान निजामशाह आहे, उत्तर बरोबर आहे. काय फाईव्ह प्लस फाईव्ह फाईव्ह करा फक्त फक्त फाईव्ह करा, त्यांचा नंबर आला पुन्हा प्लस फाईव्ह करता येईल. वा वा, छान. अहिल्यानगरचा सुलतान कोण आहे? निजामशहा आहे. गट क्रमांक दोन, विजापूरचा सुलतान. विजापूरचा सुलतान. Tick tick one, tick tick two, tick tick three, tick tick four, tick tick five, tick six. Nizamshah हे उत्तर चुकीचं आहे. विजापूरचा सुलतान. पुन्हा एकदा संधी या गटाला मिळेल. हा आदिलशहा, विजापूरचा सुलतान आदिलशहा उत्तर बरोबर आहे. क्रमांक एक स्वतःची संधी अजून बाकी आहे. अगोदरच दहा मार्क पुढे गेलेले आहेत. गट क्रमांक एक, जावळीचे सरदार कोण? जावळी, जावळीचे कोण आहे? कॅप्टन विचारू. हा सांगा. हा सांगा. जावळीचे मोरे बरोबर आहे. जोड्या लावा नंतर जोड्या लावा गट क्रमांक एक आहे वीस मार्कावर, गट क्रमांक दोन पाच मार्कावर, गट क्रमांक तीन पाच मार्कावर, गट क्रमांक चार दहा मार्कावर. अजूनही संधी गेलेली नाही, अजूनही भरपूर. प्रश्न पहिला गट क्रमांक एक साठी.
निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? सांगा, विचारू? हा, सांगा.
शहाजीराजे व.
व्हेरी गुड, जोरदार. तुम्हाला आहे चान्स आहे, चान्स आहे अजून, घाबरायचं कारण नाही. गट क्रमांक दोन, तुमच्या प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे, एकदम एकदम सिंपल. घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? चला, कोणाला विचार कॅप्टन? उभा सांगायचं उत्तर बरोबर आहे. भोसले यांनी केला. एखादा काय म्हणते, शिवाजी राजांनी केला म्हणते, नाही की नाही? गट क्रमांक तीन, अतिशय सोपा प्रश्न. आदिलशहाने शहाजी राजांना कोणता किताब दिला? जेव्हा आदिल निजामशाही सोडून शहाजीराजे आदिलशाहीकडे आले, तेव्हा आदिलशहाने शहाजी राजांना कोणता किताब दिला? हा, सर लष्कर. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या. सर लष्कर हा किताब त्यांनी शहाजीराजांना दिला. क्रमांक चार, तुमच्याकडे प्रश्न आहे. निजाम शहाने निजाम शहाने मालोजी राजांना कोणत्या परगण्यांची जहागिरी दिली? निजाम शहाने मालोजी राजांना कोणत्या परगण्यांची जहागिरी दिली? चला, कोणत्या परगण्यांची जहागिरी दिली? Tick tick one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. हा, तुमचे मार्क जास्त आहेत, त्यांची कमी करा दिले. हा, व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे.